तर मित्रांनो, आमची सगळी बॅच शाळेमध्ये आले आहेत, ते पण एकदम रुबाबात. ते शक्य झालं फक्त सागर बगाडे सरांमुळं आणि SM लोहियाचे मुख्याध्यापक चव्हाण सरांमुळे. तर मित्रांनो, झालं असं की आम्ही दिली शाळेला भेट. आमचे चव्हाण सर यावर्षी रिटायर होणार आहेत, त्यामुळे शिवजयंतीचे औचित्य साधून आम्ही शाळेला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती भेट दिली आणि शाळेमध्ये शिवमूर्ती स्थान तयार केलं. तर मित्रांनो, मिरवणूक बिरवणूक एकदम भारी झाली बरं का. मग आम्ही चव्हाण सरांबरोबर सेल्फी फोटो घेतले आणि ही पहा आपली मिरवणूक. अशा प्रकारे मिरवणूक झाली. महाराजांची मूर्ती शाळेमध्ये आणली, ते मूर्ती बसवली. छान प्रकारे मूर्ती बसवल्यानंतर आम्ही आरती केली. त्यानंतर आम्हा सर्व मुलांना शाळेकडून मिळाले छत्रपती शिवाजी महाराजांचे पुस्तक बक्षीस. शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकडनं आम्हाला हे बक्षीस मिळालं आहे. मित्रांनो, या सोसायटीमध्ये कोणताही भेदभाव होत नाही, सर्वांना समान वागणूक दिली जाते. जो मान इथल्या शिक्षकाला आहे का नाही, तोच मान इथे काम करणाऱ्या प्रत्येकाला असतो. आणि विद्यार्थ्यांमध्ये म्हणला सगळ्या विद्यार्थ्यांना एकदम एक नंबर वागणूक दिली जाते. मित्रांनो, पुस्तक आहे का नाही, हे वाचून तुम्हाला सांगणार आहे कसं आहे ते. त्यानंतर भाषण झाली. काही विद्यार्थ्यांना आलेल्या पाहुण्यांकडनं रोपे भेट म्हणून मिळाली. आम्हाला नाश्ता दिला आणि आजचा कसा वाटला नक्की कळवा.